ठरलं तर मग मधला अर्जुन आणि सायलीचं जे आता सध्या ट्रॅक चालू आहे, नक्की काय ट्रॅक चालू आहे? माझ्या म्हणजे आयुष्यातला पहिल्यांदा मी कार्यक्रमाचा होस्ट आहे आणि त्याचा चौथा सीझन येतोय. हे बघ, सिद्धार्थ जाधव आला स्टार प्रवाह तर धिंगाणा होणारच आहे. तूच सुख करता तुझ दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. स्टार प्रवाह परिवार गणेशोत्सव दोन हजार पंचवीसच्या रेड कार्पेटवर आली आणि धिंगाणा घालत सिद्धार्थने एंट्री केली आहे. कसा आहे?
मस्त आहे. गणपती बाप्पा मोरया.
येस, पण तेच विचारेल की पुन्हा एकदा धिंगाणा घेऊन आलायस, स्वतःला किती छान वाटते आणि किती मजा करतो?
अरे मस्त वाटतं. एकतर माझ्या म्हणजे आयुष्यातला पहिल्यांदा मी कार्यक्रमाचा होस्ट आहे आणि त्याचा चौथा सीझन येतोय आणि यार शंभरच्या वरती एपिसोड झाले आहेत. आता चौथा सीझनही लोकांना म्हणजे कायच्या सुपरच्या उपरवाला एपिसोड सीझन होतोय, लोक प्रेम करतात तर मजा येते. आणि आज तर म्हणजे वेगळाच माहोल आहे. आज गणेशोत्सवच साजरा होतोय स्टार प्रवाह परिवाराचा, त्यामुळे त्याचाही भाग व्हायचा आनंद आहे.
येस, पण इथे काही धिंगाणा घालणार आहेस की नाही?
हे बघ, सिद्धार्थ जाधव आला स्टार प्रवाह तर धिंगाणा होणारच आहे. त्यामुळे आदेश बांदेकर सर आणि या सगळ्या मंडळींबरोबर काहीतरी मजा मस्ती तर करणार आहे.
येस, पण मला एक सांग की कोणती मालिका तुला सगळ्यात जास्त आवडते रे यातली?
हे बघ, मलाच नाही, बेसिकली माझी आई स दुपारपासून रात्रीपर्यंत स्टार प्रवाह लावत असते. मला जे काही ट्रॅक्स आहेत ते सगळे आईकडून कळतात. घरोघरी मातीच्या चुलीमध्ये ऐश्वर्या किती खोटारडेपणाने वागते, किंवा ठरलं तर मग मधला अर्जुन आणि सायलीचं जे आता सध्या ट्रॅक चालू आहे, नक्की काय ट्रॅक चालू आहे हे मला आई सांगत असते. त्यामुळे सगळ्याच सगळ्याच मालिका बघण्याचा बघण्याचा नाही पण त्यातलं माहिती करून घेण्याचं मला आई, माझी आई मला सगळं सांगते.
येस, पण धिंगाणामधला असाच कोणता गेम तुझा फेवरेट आहे?
यावर्षी सगळंच आहे. यावर्षी या वेळेला तर ह्या सीझनला तर म्हणजे एकदम मला साडेमाडे शिंतोडे आणि साडेमाडे आता वॉशिंग तोडे हे जे सुरू झालेलं आहे ते अप्रतिम आहे, ते जास्त आवडतं. पण ह्या सीझनला जरा जास्त राईट झाले, त्यामुळे ह्या थीम धिंगाणा थीम पार्कची मजा आणखीन येणार आहे.
येस, पण रेड कार्पेटवर काय लुक मारून आला, एवढा छान दिसतोयस, काय कोणाला क्रेडिट?
सायली सायली पांगरे सायली पांगरे माझी स्टायलिश जी नेहमीच तत्परपणे म्हणजे ती अलर्टच असते. म्हणजे हे अचानक भयानक असतं. काही प्लॅन ठरले, प्रमोशनचं प्लॅन ठरलं आहे, सिनेमा रिलीज होतो त्याचा प्लॅन ठरला आहे, पण त्यातमध्ये हा इव्हेंट आल्यानंतर काय करायला पाहिजे, कसं जायला पाहिजे, हे सायली सायली पांगरेचं
पण या सीझनच्या वेळेस ना आपण पहिल्यांदा गप्पा मारतोय, मला सांग हे सीझन काय वेगळं असणार आहे, चौथं सीझन?
स वेगळं आहे आणि त्याचं वेगळे पण मायबाप रसिक प्रेक्षकांना दिसायला लागलं आहे. पहिला एपिसोड झालेला, पहिले दोन एपिसोड झालेले आहेत आणि अशी लटका लटकी असेल, असं नसतं असं नसतं, त्यानंतर करा की ओके आणि साडेमाडे वॉशिंग तेवढे, ह्या ह्या ज्या ह्या ज्या राईड्स आहेत त्या लोकांना आवडतात.
येस, पण आता गणेशोत्सव आहे तर गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
एक शेवटी एक जाता जाता प्रेक्षकांसाठी चार ओळी गणपती बाप्पाचे कोणतंही गाण्याचं.
हा, काय? तूच सुख करता, तुझ दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
Thank you so much, thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.